नमस्कार मित्रांनो, आता आपण UCO Bank चं अनालिसिस बघूया. Okay, performance versus guidance. Okay, असं त्यांनी म्हटलेलं आहे. व्हेरियस त्यांचं हे सगळं प्रेझेंटेशन येतं. ओके, क्वार्टरली प्रेझेंटेशन येत असतं. तर जून 25 आता जो चालू आहे तो, तर 25-26 वर्ष सुरू झालं, पहिला क्वार्टर संपलेला आहे. तर काय काय ह्याचं असतं बघा. ओके, हायलाईट्स काय काय असतात, तर मेजर हायलाईट्स, नंतर business performance, financials, asset quality, okay, नंतर कॅपिटल शेअर होल्डिंग, म्हणजे कोण कोण शेअर होल्ड करतं आहे, बिझनेस नेटवर्क किती वाढलं आहे किंवा नाही वाढलं, डिजिटल जर्नी किती डिजिटाईज बँक झाली आहे, ESG म्हणजे तुम्हाला सांगितलं की एन्व्हायरमेंट, सोशल आणि गव्हर्नन्स याच्या बाबतीत ते किती जागरूक आहेत. ओके, एन्व्हायरमेंटल म्हणजे बेसिकली कार्बन क्रेडिट्स किंवा ते किती सोलर एनर्जी वापरतायत का नाही, पोल्युशन करतायत का नाही, असं हे बँकेला ॲप्लिकेबल नसेल एखाद वेळेस, पण डेफिनेटली सोशल ॲप्लिकेबल आहे की एम्प्लॉईची टेक केअर करतायत का नाही, त्यांना प्रमोशन देत आहेत, त्यांचं अनालिसिस चांगलं करतायत का नाही, त्यांना मोटिवेशन देतात का नाही, ट्रेनिंग देतात आहेत की नाही, are the employees happy, that is about the social. आणि ॲडिशनली सोशली डाऊन ट्रॉडनसाठी ते काय ॲक्शन घेतात की नाही, काही त्यांना मदत करतायत की नाही CSRमध्ये. ओके, आणि गव्हर्नन्स म्हणजे ऑब्व्हियसली फायनान्शियल गव्हर्नन्स आणि leadership quality, that is what is governance. मग प्रोडक्ट्स अँड सर्व्हिसेस काय काय आहेत त्याचे, असं सगळं हे अनालिसिस त्याचं असतं. ओके, तर हे सगळं ओव्हरऑल तुम्ही वाचलं तर तुम्हाला कळेल इंडियाची इकॉनॉमिक सिच्युएशन काय आहे, नंतर इंटरनॅशनल मॉनिटरी पॉलिसी काय म्हणते. ओके, हे काय सगळं वाचण्याची जरूर नाही. म्हणजे वर्ल्ड GDP projection दिलेले आहेत बघा, इंडियाची सगळ्यात टॉप आहे India. Okay, amongst the world 6.3% to 6.8%, आता तर 7.8% आले. तर IMFने प्रेडिक्ट केलेलं आहे 6.3% इंडिया. ओके, आणि 2026ला सुद्धा पुढच्या काही वर्षांमध्ये सुद्धा हे अशी अशी चांगली राहणार आहे. ओके, त्याच्यानंतर आता बघा बिझनेस किती आहे टोटल, तर 5,23,000 कोटी. ओके, मग इयर ऑन इयर 13% वाढलेला आहे बिझनेस. म्हणजे सेल्स डिपॉझिट्स पण 11% वाढलेले आहेत, फिक्स डिपॉझिट जे तुम्ही आम्ही ठेवतो ते. ओके, सेव्हिंग बँकेत किती पैसे आहेत, तर 90,000 पैसे आहेत, हे पण 4% इयर ऑन इयर वाढलेलं आहे. करंट अकाउंटमध्ये सुद्धा डोमेस्टिक 8% वाढलेला आहे. ओके, ॲडव्हान्सेस म्हणजे जो त्यांचा धंदा आहे मेनली, ॲडव्हान्सेस किती वाढले आहेत इयर ऑन इयर, तर 16% वाढले आहेत, चांगलं आहे. ओके, Q1मध्ये, this is all about Q1. Okay, year on year up to Q1 maybe. Okay, तर TTM म्हणजे ट्रेलिंग 12 मंथ्स असावे. रिटेलचा पण धंदा 30% वाढला आहे, ॲग्रिकल्चर 15%, MSME 20%, home loan 18%. Okay, vehicle loan दणादण वाढतं आहे, 67%ने वाढलेलं आहे. त्याच्यानंतर पुढचं काय? ॲसेट क्वालिटी, ओके, म्हणजे NPAs, non performing assets किती आहेत? ते 2.63% कमी झालेले आहेत. ओके, ॲरो बघा, कमी झालेले आहेत, बाय 0.79 नी कमी झालेले आहेत, म्हणजे ऑलमोस्ट 1 टक्क्याने कमी झाले. नेट NPA पण कमी झाले आहेत बाय 33 BPS, म्हणजे 33 पॉईंट्स. ओके, आणि 0.45%ने आलेलं आहे टोटल. PCR म्हणजे प्रोव्हिजन कव्हरेज रेशो, खूप इम्पॉर्टंट पॅरामीटर आहे हा. तर 97% provision coverage ratio आहे, म्हणजे जे जे त्यांना सस्पेक्टेड लोन्स वाटतात आहेत आणि जे येणार नाही आहेत वाटत आहेत, त्याचे कव्हरिंग केलेलं, कव्हरेज किती केलेलं आहे प्रोव्हिजन्स? 97%, ऑलमोस्ट 100% त्यांनी P&Lमधनं ते घालवलेले आहेत. ओके, आत्तापर्यंत गेले 4 वर्षामध्ये आणि यावेळेला ते वाढलेले आहेत थोडे, म्हणजे दर क्वार्टरला थोडे थोडे ना वाढतात, 1% किंवा अर्धा टक्का ते वाढत जातात. ओके, तर प्रोव्हिजन वाढवले चांगलं आहे. So it is a safe decision from governance angle. Okay, नंतर PCR excluding two. आता एक्सक्लुडिंग टू काय आपल्याला शोधावं लागेल, maybe two big accounts are there. तर ते टू अकाउंट्स जर काढले तर 83%च ना कव्हर केलेलं आहे त्यांनी. ओके, प्रोव्हिजन ना कव्हर केलेली आहे आणि जे P&Lमधनं घालवलेली आहे. मग आता घाबरण्याचं कारण नाही, फक्त 17%च घाबरण्याचं कारण आहे. ओके, नेट इंटरेस्ट इन्कम वाढलं आहे का? तर हो, 6 टक्क्यांनी वाढलेलं आहे, 2400 कोटी झालेलं आहे. नॉन इंटरेस्ट इन्कम म्हणजे इन्व्हेस्टमेंट इन्कम किती वाढलेलं आहे? तर ते ऑलमोस्ट 1000 कोटींनी वाढलेलं आहे. बघा, सेव्हिंग आणि इन्व्हेस्टमेंटमधून सुद्धा बँकांना सुद्धा किती टक्के प्रॉफिट मिळतोय बघा, 19.44 42% year on year वाढलेलं आहे, म्हणजे 1000 कोटी extra income from the investment आलं आहे नॉन इंटरेस्टचं. ओके, नेट प्रॉफिट किती झालं आहे इयर ऑन इयर क्वार्टरली? हे सगळं क्वार्टरली दिसतं आहे. 607 झाला एक जून 25चा प्रॉफिट आणि ऑपरेटिंग प्रॉफिट होता 1562 करोड. ऑपरेटिंग प्रॉफिटमधून बऱ्याचशा गोष्टी निघून जातात, प्रोव्हिजन गेली, टॅक्स गेला वगैरे ना, त्यानंतर नेट प्रॉफिट येतो, डिप्रिसिएशन गेलं. तर असा हा जर्नी आहे युको बँकेचा. आता टिपिकल रेशो बघा, डिपॉझिट ग्रोथ झाले 11 टक्क्यांनी. ओके, क्रेडिट ग्रोथ झाले 16 टक्क्याने, उत्तम आहे एका क्वार्टरमध्ये, फक्त या क्वार्टरमध्ये. कासा पण, कासा 36 पॉईंट आहे, okay, which is okay kind of thing. आणि टोटल इयरला ते म्हणतात 38पर्यंत जाऊ शकतो. सो वाढलेला कासा चांगला असतो. कासा म्हणजे काय? करंट आणि सेव्हिंग बँकचे अकाउंटमधले पैसे, म्हणजे त्यांना फुकट वापरायला मिळणारे पैसे. ओके, RBIकडनं लोन घेतलं तर पैसे द्यायला लागतात. ओके, फिक्स डिपॉझिट तुम्ही ठेवलं, तुम्हाला इंटरेस्ट म्हणजे पैसे द्यायला लागतात. पण सेव्हिंग बँकला तुम्हाला ऑलमोस्ट 2.5 टक्क्याने त्यांना मिळतात पैसे वापरायला आणि करंट अकाउंटला तर शून्य इंटरेस्ट असतो, त्यामुळे 0 टक्क्याने त्यांना पैसे वापरायला मिळतात. हा, that is what is CASA ratio. Okay, त्याच्यानंतर RA म्हणजे काय बघायला पाहिजे, maybe it is something different. नंतर CD ratio, check with your bankers. Credit cost, okay, credit cost किती? 0.84, म्हणजे 1%, ते 1%च राहणार. निम म्हणजे नेट इंटरेस्ट मार्जिन हे 3% आहे आणि 3%च राहणार आहे. नेट इंटरेस्ट मार्जिन म्हणजे तुम्ही ज्या इंटरेस्ट रेटला पैसे लोन देता वर्सेस तुम्ही ज्या इंटरेस्ट रेटला पैसे घेता RBIकडनं, त्यातला डिफरन्स. तर 3 टक्क्यामध्ये हे लोक बिझनेस करतात. ओके, 3% एक्स्ट्रा घेतात तुम्हाला लोन द्यायला. GNPA, gross NPA 2.6% आहे, तो टोटल इयरमध्ये 2.5% होईल, म्हणजे चांगला आहे. NPA कमी होतं आहे. तसंच नेट NPA पण कमी होणार आहे असं म्हणतात आहे. So is good overall. Slippage ratio पण ॲन्युलाइज त्यांचा 0.1.1.18% आहे फक्त आणि तो तेवढाच राहणार आहे किंवा थोडा बहुत जास्त होईल असं. आणि लास्ट लाईन खूप इम्पॉर्टंट आहे, टोटल रिकव्हरी आणि अपग्रेडेशन. ओके, 756 कोटी आहे रिकव्हरी केलेली आहे आणि टोटल इयरमध्ये 2200 कोटी रिकव्हरी आणि अपग्रेडेशन होणार आहे म्हणतात. ओके, आणि ॲडिशनल NPA नाही झाले तर यांचे इयरली प्रॉफिट्स 2000 कोटींनी वाढणार आहेत असं हे सांगतात आहेत. ओके, बघूया काय होतं ते. UCO Bank सगळ्यात डच्चर बँक असं शेअर मार्केट म्हणतं, त्यामुळे शेअर 28 रुपयाला त्याचा लो होता आणि अजूनही तो तिथेच असेल किंवा 30 रुपये, 31 रुपये झाला असेल. बघा तुम्ही, टेक्निकली हा खूप वीक होता. आता ह्याच्यापुढे बँका वाढतात आहेत. ओके, इंटरेस्ट रेट कमी केले आहेत RBIने आणि त्यामुळे UCO Bank ला एंट्री करायला हरकत नाही, पण तुम्ही तुमच्या टेक्निकल एक्सपर्टला विचारा, त्याच्याप्रमाणे ॲक्शन घ्या. सगळ्याच बँका आता निघालेल्या आहेत प्रवासाला, पुढच्या प्रवासाला, म्हणजे हायर हाय आणि हायर लो बनवत आहेत. ओके, तुम्हाला टेक्निकल ग्राफमधनं कळेल, तुमचा मेंटर आहे तो तुम्हाला सांगेल हायर हाय आणि हायर लो काय आहे ते. तसा UCO Bank चा प्रवास आहे, 65 रुपयापासून हा पडलेला आहे शेअर. 2 वर्षापूर्वी 65 रुपयाला होता. ओके, आणि आता अर्धा झालेला आहे. म्हणजे बरेचसे शेअर अर्धे पण होतात मार्केटमध्ये. त्यामुळे तुम्हाला मी सांगतो की ETFमध्ये इन्व्हेस्ट जर केलात तुम्ही तर तुम्हाला रिस्क खूपच कमी असते, रिटर्न पण कमी असतं, पण तरी योग्य असतं. 15% रिटर्न तुम्हाला ETFमध्ये मिळतं. ओके, आता UCO Bank त तुम्ही जर समजा आता 28, 31 काय 32 रुपयाला घेतला, तुम्हाला 60-65 रुपये सुद्धा मिळू शकतात, पण याच्यामध्ये रिस्क आहे. ओके, हाय रिस्क आहे. हा 65ला जाईलच असं नाही, जाईल असं सुद्धा आहे. त्यामुळे तुम्ही अर्धे पैसे may be high risk high रिटर्नला लावू शकता, which is directly to the stocks, पण आफ्टर एक्सपिरियन्स. ओके, आणि उगाच 500 हजार घ्यायचे नाहीत, 100-200 घेऊन बघायचे. Okay, you put at stake the lowest amount which you can afford to forget, okay, next 2 years or 3 years. आणि नक्की UCO Bank सरकारी बँक आहे, बुडणार नाही आहे. त्याचा प्रॉब्लेम हा आहे फक्त की इक्विटी याची प्रचंड आहे, की 12-15 हजार कोटी इक्विटीच आहे, त्याच्यामुळे याचा EPS खूपच कमी येतो, किती प्रॉफिट आलं तरीसुद्धा. आणि त्याच्यामुळे हा शेअरला कोणी हात लावत नाही आहे. हे बघा, हे सगळे ग्राफ त्यांचे सारखे सगळे ग्राफ वाढतेच ग्राफ आहेत. Okay, typically I just glide through it आणि तुम्हाला कळेल की सगळं डिटेलिंग केलेलं आहे यांनी. मायक्रो, स्मॉल, मीडियम, काय काय कोणाकोणा लोकांना कर्ज देतात. ओके, रिटेल बिझनेस यांचा वाढतोय, त्यामुळे चांगला आहे. रिटेल माणसं नॉर्मली फसवत नाहीत. कॉर्पोरेट्स म्हणजे चोर कॉर्पोरेट असतात, ते फसवतात. त्यामुळे कॉर्पोरेट्सपासून बँकांनी धडा घेतलेला आहे गेल्या मोदींच्या काळापासून किंवा मोदींच्या आधीच्या काळापासून. त्याच्यामुळे retail is more safe than corporate. तसं सगळं त्यांचं डिटेलिंग प्रवास आहे. फी बेस्ड इन्कम बघा इथे, फी बेस्ड इन्कम 374 रुपये झालं आहे फ्रॉम 315 रुपये. मग तुमचा चेक रिटर्न आला की तुम्हाला 250 रुपये किंवा 100 रुपये ते चुना लावतात. तर that is what is all this thing. Okay, fee based income आणि दुसरे पण त्याचे इन्कम असतात. फी बेस्ड इन्कम तुम्हाला जे सर्व्हिसेस देतात त्याचे पण आहे. ते सगळं फी बेस्ड इन्कम बघा, त्यांचं ट्रेजरी इन्कम सकट वाढलेलं आहे किती गेल्या वर्षीपासून 100 साधारण 200 कोटींनी वाढलेलं आहे. ओके, त्यामुळे चांगले रिझल्ट दाखवत आहेत आणि गेले जवळजवळ 8 क्वार्टर्स प्रॉफिटेबिलिटी आहे, नेट प्रॉफिट दाखवत आहेत UCO Bank. त्यामुळे मला तरी वाटतं हे शेअर घेण्यासारखं आहे आणि राईट एंट्री असू शकते. ऑब्व्हियसली तुमच्या एक्सपर्टला विचारूनच तुम्ही याच्यावर ॲक्शन घ्यायचे. ओके, आणि return on asset, okay, less than 1% आहे. Return on equity, okay, return on equity बघा 13%, 14%, 13%, परत 11%, थोडी कमी झालं आहे, पण ती परत इक्विटी यांचं सारखं वाढतं, त्याच्यामुळे रिटर्न ऑन इक्विटी कमी झालेलं दिसतं. बुक व्हॅल्यू पण 18 रुपये यांची. ओके, आणि मार्केट व्हॅल्यू 28 रुपये किंवा 30 रुपये असेल. ओके, EPS जिथल्या तिथे आहे साधारण, not much increasing because of earning per share, म्हणजे शेअर कॅपिटल इन्क्रीज होतं, त्यामुळे हा प्रॉब्लेम आहे. बिझनेस पर एम्प्लॉय प्रोडक्टिव्हिटी वाढलेली आहे, 22 कोटी होता पर एम्प्लॉय बिझनेस होता 25 कोटी झालेला आहे. ओके, नंतर हे कॅपिटल बघा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे तुम्हाला सांगतोय. ओके, 12,000 कोटी तर 12,500 झालं, तर 12,500च आहे, प्रचंड मोठं कॅपिटल आहे. त्याच्या अगेन्स्ट रिझर्व्स तेवढेच आहे, काय विशेष नाही आहेत. ओके, इन्व्हेस्टमेंट 93,000पासून 94,000 झाले, ॲडव्हान्सेस वाढतात आहेत, म्हणजे बिझनेस वाढतोच आहे. ओके, नेट NPA कमी होत आहे, ग्रॉस NPA पण कमी होत आहे. ओके, आणि obviously looks like this is the bank to be watched. असं हा तुम्हाला प्रचंड प्रेझेंटेशन याचं फारच सुंदर व्हायला लागलं आहे. इतकं डिटेल द्यायचं की तुम्हाला एवढा वेळच नसतो. 91% गव्हर्नमेंट होल्ड करते. ओके, आणि त्याच्यामुळे हे ओव्हर हँगिंग स्वॉर्ड आहे. हे गव्हर्नमेंट कधी कॅपिटल काढलं तर सप्लाय जास्त आलं की मार्केट पडतं, म्हणजे शेअर मार्केट त्याचा भाव पडतो, म्हणून या शेअरला कोणी हात लावत नाही असं दिसतंय. ओके, पण DII म्हणजे म्युच्युअल फंडाकडे 4% आहेत. ओके, पब्लिककडे 4% आहेत आणि FIकडे फक्त नाहीच आहेत म्हणजे rather. Okay, all spread out bank आहे ऑल ओव्हर इंडिया. डिजिटल ॲप आहे ह्यांचा. ओके, डिजिटली सगळ्या बँका केलेल्या असल्यामुळे त्यांचे कॉस्ट कमी होते, एम्प्लॉईज कमीसुद्धा पुरतात. असा हा प्रवास आहे युको बँकेचा. होप तुम्हाला आवडला असेल. तुम्ही पण बघा, यांचं प्रेझेंटेशन अवेलेबल आहे, फ्रीली अवेलेबल आहे. UCO Bank टाईप करा, युको बँकचा ॲन्युअल रिपोर्ट बघा आणि ॲन्युअल रिपोर्टच्या नंतर त्यांचं प्रेझेंटेशन पण असतं. युको बँकेची साईट आहे, त्याच्यावरून तुम्ही बघू शकता. आणि असं तुमचं नॉलेज वाढवा तरच तुम्हाला स्टॉकमध्ये म्हणजे घेण्यामध्ये रस येईल, नाही तर काही रस येणार नाही. नुसतं ETF घेतलं तरी चालेल तुम्हाला, पण तुम्हाला अजून तुमचा CAGR वाढवायचा असेल तर इंडिव्हिज्युअल स्टॉक घेऊन तुम्हाला ते डबल करता येऊ शकतात. आता UCO Bank is one of the example. भेटू आपण एका वर्षानंतर आणि बघू 28 रुपये 30 रुपयाचा शेअर 60 रुपये झाला आहे का अजून पुढे गेला आहे का 50वरच बसला. पण डेफिनेटली ह्याच्या खाली तर काही येणार नाही असं माझं मत आहे. ओके, तुम्ही तुमच्या एक्सपर्टला विचारा आणि त्याप्रमाणे ॲक्शन घ्या. ओके, हो, तुम्हाला हे चॅनल आवडत असेल ओके, त्यामुळे बघत राहा, फॉरवर्ड करत राहा. आणि तुम्हाला मी एज्युकेशन देतो की कसं कसं मार्केटमध्ये तुम्ही ग्रॅज्युएट आणि डबल ग्रॅज्युएट व्हाल ते, आणि नंतर PhD पण व्हाल एक 5-10 वर्षामध्ये. स्वतः एक्सपिरियन्स घेतल्याशिवाय कळत नाही. ओके, प्रत्येकाला वाटतं की ना मला मरायचं नाही आहे ना, मरल्यानंतर स्वर्ग दिसतो ना, त्यामुळे तुम्हाला स्वर्ग जर बघायचं असेल तुम्हाला आधी मेलं पाहिजे, आधी फेल झालं पाहिजे. ओके, आणि failure is the first step of success हे म्हणतो आपण, ते तुम्हाला प्रत्यक्षात आणायला पाहिजे. आणि प्रत्येकजण फेल होतो असंही नाही. ओके, फेल झाल्यानंतर पास होतोच होताच तुम्ही, कारण तुमच्या मिस्टेकमधून तुम्ही शिकू शकता. अशी टोटल गाथा आहे शेअर मार्केटची. Thank you so much आणि काळजी घ्या आपली आणि चॅनल बघत राहा.